परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती अवमानाच्या निषेधार्थ धाराशिव येथे ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचे एका समाजकंटकाने तोडफोड केली ही बाब अतिशय निंदनीय असून भारताच्या संविधानाची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकाला देशद्रोहाच्या आरोपाखाली कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
उस्मानाबाद ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म- प- पक्षातर्फे आम्ही इथं अल्पसंख्याक दिवस साजरा केला आणि अधिकाऱ्यांना अ, गुलाबचे फूल दिल देऊन आम्ही अ, साजरा केला. आणि आमची मागणी अशी आहे की ह्या आजच्या दिवशी अठरा डिसेंबर अल्पसंख्याक दिवसा दिव दिवशी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की अल्पसंख्याक समिती गठीत करण्यात यावी लवकरात लवकर आणि अ, अल्पसंख्याक कमिटीचे जे हे आहेत, स्कीम्स आहेत, योजना आहेत, ती सगळे आम्हाला अंतर्गत जी आहे ती आम्हाला त्याचा लाभ भेटावा, अल्पसंख्याक अल्पसंख्याकांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण केले नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरात पक्षातर्फे एक तर आम्ही आज दोन निवेदन दिले. एक परभणी परभणीमध्ये जी दहा डिसेंबर रोजी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे, त्याची आम्ही निंदा कर करण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. दुसरा निवेदन आज अल्पसंख्याक दिवस साजरा केलं आणि त्या त्याची जी कमिटी आहे जिल्ह्याची ती कमिटी स्थापन झाली नाही तर लवकरात लवकर कमिटी स्थापन करून अल्पसंख्याक आयोगाचे जे काही योजना आहेत ते योजनाचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी आम्ही मागणी केली. जर आमच्या मागण्या पूर्ण झाले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू पूर्ण महाराष्ट्रभरात, अशी आमची मागणी आहे.
निवेदन देताना जाफर मुख्तार मुजावर, मुस्तफा खान, जमीर खलील पठाण, मजीद शेख, जमीर शेख, जफर शेख, अल्फई शेख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.